कारखाना अडचणीत आणण्यासाठी विरोधकांकडून प्रयत्न केले जातात हे तुमचं म्हणणं आहे, परंतु तुमच्यावरही एक वैयक्तिक रीतीनं आरोप केले जातात की कारखान्यावरती जे काही 100 कोटी कर्ज आलं ते चराटे अण्णा त्याच्यासाठी जबाबदार आहेत.
आणि आता ते काय म्हणणार, निवडणुकीचा विषय आहे, ते बोलणार. आता मी खरं म्हणजे नाही सांगतो ना, उत्तूर आत्ता मी उत्तूर केलं, हालेवाडी केलं, आत्ता मडिलगे करून मी आत्ता इथं आलो आहे.
पण तथ्य काय आहे याच्यामध्ये?
सगळीकडं खूप गर्दी आहे, लक्षात ठेवून घ्या. आणि हा आरोप जो तुम्ही आत्ता 100 कोटीचा माझ्यावर केला आहे साहेब, एक सरळ आणि साधी गोष्ट आहे. मी ते जिथं जाईन तिथल्या देवाचं नाव घेऊन मी शपथ घेतो आहे, त्या लोकांनी माझ्यासमोर येऊन माझ्यावर आरोप करावेत. समोर करत नाहीत, पाठी म्हणून जाऊन ते करतात, ते अतिशय चुकीचं आहे. मी त्याचं खंडन करतो आहे. खरं म्हणजे कारखान्याचं कर्ज ज्यावेळी मी चेअरमन झालो त्यावेळी 6 कोटीचं कर्ज होतं. आता देशातले निर्णय घेणारे अधिक किंवा सरकार जे आहे ते निर्णय घेत असतात. साखरेचं धोरण जे करणारं शासन होतं त्यांनी साखरेचे दर 31 रुपयावरून 23 रुपयावरती आणलं. किलोला 8 रुपयाचा फरक त्यांनी शासनानं केल्यामुळं 4 लाख पोती गोडाऊनमध्ये माझे शिल्लक होते. 8 चौक 32 कोटी एका तासात एका दिवसात ते कमी झाले. त्यामुळे 32 कोटीचा बोजा अधिक 6 कोटीचा बोजा, 38 कोटीचा बोजा माझ्या कारखान्यावर पडला. आणि त्या दिवशी माझ्याकडून या लोकांनी म्हणजे स्वतःला जमत नव्हतं या डायरेक्टरना, म्हणून कामगारांना उठून बसून माझा राजीनामा घेतला. मी ज्या दिवशी राजीनामा दिला या सगळ्या गोष्टीमुळं 38 कोटी रुपये कर्ज कारखान्यावर होतं. मी राजीनामा दिल्यानंतर काय झालं हा माझा विषय नाही आहे. खरं म्हणजे त्या सत्तेसाठी त्यांनी या सगळ्या ज्या गोष्टी केल्या होत्या हा त्यांचा विषय आहे. कामगारांना खरं म्हणजे उठून बसवलं होतं, कामगारांची तशी चूक नाही. आज ज्या कामगारांनी मला पाठवलं म्हणजे माझी गाडी काढून घेतली, खोली माझं लॉक केलं, तेच कामगार आज मी पाहिजे म्हणून माझ्यावर 80% कर्मचारी आता फिरतायत. आणि मला खात्री आहे माझ्यापेक्षा देखील कामगारांना माझी गरज आहे. आता ज्या चुका त्यांनी केले होते ते आता खंडन करून ते म्हणतात अण्णा तुम्ही एकदा कारखाना ताब्यात घ्या, त्याशिवाय ह्या गोष्टी होणार नाहीत. आणि या गोष्टी खरं म्हणजे माननीय मुश्रीफ साहेबांना देखील माहिती होत्या, हे चुकीचं चाललं आहे. कारण त्या मी KDCचा डायरेक्टर असल्यामुळं 10 वर्ष डायरेक्टर होतो, मला तिथं बोलून त्यांनी सांगितलं अशोक हे सगळं चुकीचं चाललं आहे, असं जगात कुठलं होत नाही म्हटले. कामगारांनी चेअरमनचा राजीनामा मागितल्यानंतर चेअरमन राजीनामा देतो असं कधी होत नाही, तू तुझ्या पद्धतीनं काम कर, अतिशय चांगलं तू वागलायस असं मला त्यांनी स्वतः बोलून मला सांगितलं. आता राजकारणात ते राष्ट्रवादीत आहेत, मी भाजपत आहे, थोडंसं आमचं बाकीचं होत असेल, मी नाही म्हणत नाही, पण माझ्या वेळी ती 38 कोटीनंतर आता 100 कोटी झाले का आज 135 ते 142 कोटी आज कर्ज आहे, तो त्यांचा विषय आहे, तो माझा विषय नाही.